मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका बाळगोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. समाधान झाला. बाबाची कृपा महान आहे. जेवढे बाबांचे गुण गायले तेवढे कमी आहे, पण या परमेश्वराची चर्चा बैठक खूप महत्वाची असते. जो या चर्चा बैठकीमध्ये येते त्याचा परिवाराला कुठेही काटा गळत नाही आणि दुःखी गरीब राहत नाही. पण आम्ही लोक सेवक लोक चर्चा बैठक हवन कार्य, आताच आम्ही एका मस्जिद पासून आलो. पाच वर्षाचा मुलगा टक्के तिथे नमाज पडायला घातलेले नियम कसं आहे, भगवंतांनी खूप मोठी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ही कृपा प्राप्त केली. तेव्हाही बाबांनी प्रत्येक भावाला पण बाबा जुमदेवजी तयार झाले आणि एका परमेश्वराची कार्य करण्यासाठी पूर्ण परिपूर्ण झाले. बाबांनी दिलेले तत्वशब्द नियम ते प्रत्येक सेवकांनी पाळले आणि आपला परिवार सुखी आणि समाधान झाला. बाबांनी खूप कार्य छान केले. बाबांनी कृपा प्राप्त चांगली केली. जेवढी बापापाशी पैसे नाही राहत तेव्हा प्रत्येकाला मालूम आहे की बापाची इज्जत का करते म्हणून लोक. आज महान त्यागी बाबा जुमदेवजी जेवढी.